सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. radhakisan_karhale_Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये जे राज्य शासनाने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी 2023 रोजीच्या जे सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना हेक्टरी 5,000 रुपये अनुदान जाहीर करण्यात आलेलं आहे. त्या अनुदानाची प्रक्रिया ही आज रोजीपासून सुरू झालेली आहे. आपल्या कृषी विभागामार्फत ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. संबंधित कृषी तालुका अधिकारी तसेच कृषी सहाय्यक यांना याविषयी संबंधित सूचना देण्यात आलेल्या आहेत. यासाठी या अनुदानासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत याबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्या शेतकऱ्यांनी 2023 मध्ये ई पीक पाहणी केलेली आहे, म्हणजेच आपल्या पिकाची जी नोंद आहे ती ई पीक पाहणीमार्फत केलेली आहे, अशा सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. हे अनुदान घेण्यासाठी आपल्याला कृषी सहाय्यक यांच्याकडून एक संमतीपत्र आणि जर सामायिक असेल क्षेत्र असेल तर सामायिक ना हरकत प्रमाणपत्र अशा प्रकारचे दोन हे प्रमाणपत्र आहेत. हे आपल्याला भरून आपल्या कृषी सहाय्यक किंवा तालुका कृषी अधिकारी यांच्याकडे सादर करायचे आहेत. तसे संबंधित कृषी सहाय्यक हे प्रत्येक गावामध्ये जाऊन तशा सूचना देतील. जे शेतकरी पात्र आहेत त्या शेतकऱ्यांची याद्या त्यांच्याकडे आलेल्या आहेत, ते त्या याद्या आपल्या ग्रामपंचायत नोटीस फलकावर लावतील. त्यानुसार त्या शेतकऱ्यांनी आपली जी डॉक्युमेंट आहेत, यासाठी आपल्याला डॉक्युमेंट म्हणजेच आधार कार्डची झेरॉक्स आणि संमतीपत्र, एक कृषी विभागामार्फत संमतीपत्रामध्ये एक फॉर्मॅट दिलेला आहे, त्या संमतीपत्राची एक झेरॉक्स, त्यामध्ये ते संमतीपत्र भरलेलं असावं. त्यासोबतच आपला एक मोबाईल नंबर, म्हणजेच खातेदार स्वतंत्र असेल तर संमतीपत्र भरून एक त्याला आधार कार्डची झेरॉक्स जोडायची आहे आणि एक मोबाईल नंबर. तसेच सामायिक क्षेत्र असेल तर सामायिक क्षेत्राला ना हरकत प्रमाणपत्र एक, संमतीपत्र एक आणि सामायिक खातेदारापैकी एका खातेदाराचं आधार कार्ड झेरॉक्स आणि एक मोबाईल नंबर अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट आपल्याला कृषी सहाय्यक यांच्याकडे सादर करायचे आहेत. आणि या अनुदानाची रक्कम ही जास्तीत जास्त 19 ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांच्या DBT link असलेल्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्याकडे कृषी सहाय्यक यांच्यामार्फत ह्या सूचना देण्यात येतील. त्या पद्धतीने आपण ते डॉक्युमेंट कृषी सहाय्यक यांच्याकडे जमा करायचे आहेत. तसेच ज्या शेतकऱ्यांनी 2023 मध्ये ई पीक पाहणीमार्फत आपल्या सोयाबीन किंवा कापसाची नोंदणी केलेली असेल असेच शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहेत, हे नोंदित करा. आणि ज्यांची या वर्षीची जी पीक पाहणी करायची राहिली आहे अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी सुद्धा करून घ्यायची आहे. त्यामुळे ई पीक पाहणीला किती महत्त्व आहे हे यावरून लक्षात येते. हेक्टरी 5,000 रुपये असे अनुदान या ठिकाणी देण्यात आलेले आहे. जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत ही मर्यादा ठेवण्यात आलेली आहे. म्हणजेच 2 हेक्टर जर जमीन असेल त्यामध्ये तुम्ही सोयाबीन आणि कापूस अशी नोंद केलेली असेल तर तुम्हाला 10,000 रुपये असे मिळू शकतात. एक हेक्टरी 5,000 रुपये अशी मदत या ठिकाणी राज्य शासनाने जाहीर केलेली आहे आणि ही लवकरात लवकर शेतकऱ्याच्या DBT link असलेल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारची ही सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान म्हणून भावांतर ही योजना या ठिकाणी तयार केलेली आहे आणि त्यानुसार हे अनुदान आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे.